नमस्कार. आजचा आपला विषय आहे श्रीकृष्ण आणि त्याच्या गोपिका. आपल्या जीवनातील अव्यवस्थेत व्यवस्था लावणारा असा हा श्रीकृष्ण असतो. रवींद्रनाथांनी गीतांजलीत म्हटले आहे, सारा दिवस सतारीच्या तारा लावण्यातच गेला, अजून सतार लागत नाही, संगीत सुरू होत नाही. आपली सर्वांची ही स्थिती आहे. आपल्या जीवनात मेळ नाही, जीवनाची सतार नीट लागत नाही. ही जीवनाची सतार सात तारांची नसून सहस्र तारांची आहे. ही अनंत तारांची हृदयतंत्री केव्हा नीट वाजणार? आपल्या हजारो प्रवृत्ती म्हणजेच या तारा. आज एक वाटते, उद्या दुसरे वाटते, या क्षणी अमुक करावे असे वाटते, दुसऱ्या क्षणी दुसरेच वाटते. या हजारो वासना आपणास नाचवीत असतात. आपली कुतर ओढ चाललेली असते. एखाद्या नवऱ्याला दोन बायका असल्या तर त्याची किती केविलवाणी स्थिती होते. मग या जीवात्म्याच्या त्या हजारो बायका त्याची काय दशा करती करत असतील बरे? सदैव चाले ओढा ताण, हृदयावरती पडतो ताण, उरतेन मला अल्पत्राण, काय करावे, मी केवळ मरून जावे असे जीवाला वाटू लागले. श्रीकृष्णाला सोळा हजार नारी होत्या असे आपण वाचतो. सोळा हजारच काय, सोळा कोटीही असतील. आपल्या या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या शेकडो मनप्रवृत्ती म्हणजेच या नारी, म्हणजेच या गोपी. या गोपी जीवनाला ओढीत असतात. एकूण गोकुळात जन्मलेला श्रीकृष्ण या गोपींची फजिती करतो. तो गोपींचे वस्त्रहरण करून त्यांना लाजवितो. प्रत्येक प्रवृत्ती गोंडस स्वरूप घेऊन जीवात्म्याला मोह पाडित असते. गटेच्या फाऊस्ट काव्यामध्ये एके ठिकाणी एक व्यक्ती म्हणते, मला माहीत होते की हे पाप आहे, परंतु ह्या पापाने किती सुंदर वेश धारण केला होता. हे पाप किती गोड व सुंदर होते. परंतु श्रीकृष्ण या गोपींच्या बाह्य रंगरूपावर भुलत नाही. तो त्याचे खरे स्वरूप प्रकट करतो. त्यांचे आतील ओंगळ व हिडीस स्वरूप त्यांच्या निदर्शनास आणून देतो. त्यांची लाक्षणिक वस्त्रे दूर करतो. त्या त्या दुष्ट प्रवृत्ती मग लाजतात, त्या नरमतात, विरमतात, त्या श्रीकृष्णाच्या चरणी रत होतात. बा कृष्णा, आता तू सांगशील तसे वागू, तू सांगशील ते करू, तू आमचा स्वामी, असे त्या हात जोडून म्हणतात.
जीवनात हेच मुख्य काम आहे. सर्व इंद्रिये, सर्व वृत्ती यांना एका महान ध्येयाच्या भजनी लावणे, जीवनात स्थिरता आणणे. नदी सागराकडे जाणार, पतंग प्रकाशाकडे जाणार, भुंगा कमळाकडे जाणार, मे मोर मेघाकडे वळणार. आपल्या सर्व वृत्ती, सारी शक्ती कोणत्या तरी एका ध्येयाकडे घेऊन जाणे हे कार्य असते. श्रीकृष्ण हे काम करतो. सर्व प्रवृत्तींना खेचून ध्येयाकडे त्यांना वळवितो. यामुळे जीवनातील अशांती लयाला जाते. एकच सूर हृदयात घुमू लागतो. परंतु हे काम सोपे नाही. हृदयात ऐक्याची मुरली वाजू लागण्यापूर्वी कृष्णाला कितीतरी काम करावे लागते. अहंकाराचा कालिया नाहीसा करावा लागतो. आपला अहंकार सारखा फुत्कार करीत असतो. आपल्या आजूबाजूस कोणी येऊ शकत नाही. मी मोठा, मी श्रेष्ठ, इतर सारे मूर्ख. आपल्या अहंकाराच्या शेजारी कोण राहणार? समस्तांसी भांडेल तोच करंटा. अशा सृष्टीत सर्वांशी भांडत जाणारा हा अहंकारी एकटा जीव कधी मुक्त होणार? श्रीकृष्ण या अहंकाराच्या फणेवर उभा राहतो. जीवन यमुनेतून या कालियाला तो हाकलून देतो. या जीवन गोकुळातील द्वेष मत्सरांचे वणवे कृष्ण गिळून टाकतो. दंभ, पाप यांचे राक्षस नाहीसे करतो. अशा प्रकारे जीवन शुद्ध होते. एक ध्येय दिसू लागते. त्या ध्येयाचा ध्यास जीवाला लागतो. जे मनात तेच ओठात, तेच हातात. आचार, उच्चार व विचार यात ऐक्य येते. हृदयातील गडबड थांबते.
साऱ्या तारा ध्येयाच्या खुंटीला नीट बांधल्या जातात. त्यातून दिव्य संगीत स्रवू लागते. धन्यवाद.